आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वरला एका साधूच्या हत्येने खळबळ उडाली आहे. नशेखोरांच्या मारहाणीत साधूचा मृत्यू झाल्याचा त्र्यंबकेश्वरमधील आखाड्यांच्या महंतांचा आरोप आहे. प्रभाकर सदाशिव घोटे यांचा मृत्यू झालेले साधूचे नाव असून ते फिरस्ता साधू होते. काही काळापासून ते त्र्यंबकेश्वरमध्ये वास्तव्यात असल्याची माहिती आहे. काल सकाळी नऊ वाजता मृतदेह आढळून आला होता. त्यानुसार त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाल्याने आखाड्याचे महंत आक्रमक झाले. आखाडा परिषदेने पोलिसांकडे सादर केलेले मारहाणीचे सीसीटीव्ही फुटेज के दाखल केले असता पोलीस त्याबाबतचा अधिक तपास करीत आहे. अज्ञात व्यक्तीने बुक्क्यांनी मारहाण केल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचे लक्षात आल्याने खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हत्येच्या घटनेनंतर त्र्यंबक नगरीत दारू दुकाने बंद करण्याची साधू महंताची मागणी करण्यात येत आहे. लवकरच आम्ही त्यास अटक करू असे अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरकलकर यांनी सांगितले.
काल अ, त्र्यंबकेश्वरमध्ये सकाळी साधारणतः नऊ वाजता अ, एका व्यक्तीची, ज्यांचं नाव आहे प्रभाकर सदाशिव घोटे, वय बावन्न, यांच्या मृत्यूबद्दल पोलीस स्टेशनला माहिती मिळाली. त्यानुसार त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. त्या तपासादरम्यान हे निदर्शनास आले आहे की सदर व्यक्तीला एका अज्ञात व्यक्तीने अ, बुक्क्यांनी मारहाण करून त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यानुसार यावेळी आता आम्ही खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील तपास करत आहोत. आरोपी निष्पन्न करून त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहोत. जे आहेत अ, सदाशिव प्रभाकर प्रभाकर सदाशिव खोटे हे बावन्न वर्षाचे आहेत. ते पिंपळगाव डुकरा, तालुका इगतपुरी इथले राहणारे आहेत आणि अ, ते फिरस्ती असे होते. त्र्यंबकेश्वरमध्ये ते सध्या अ, त्यांचा मुक्काम होता. पोस्टमॉर्टमचा अजून अद्याप अ, रिपोर्ट आपल्याला पूर्ण अहवाल अप्राप्त आहे, पण तपासात हे निदर्शनास आलेलं आहे की त्याला अ, त्या व्यक्तीला मारहाण झाली आहे, त्यामधून त्यांचा मृत्यू झाला. आरोपी अजून प्राप्त नाही आहे. आरोपी अजून अ, अटक नाही आहे, पण आम्ही त्याला लवकरात लवकर अटक करू.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.